रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. अं, आज आपण आलेलो देशपांड्याच्या धडीला आणि इथं आमच्या अं, दिलपा भाऊनी लावली ती रताळ. रताळ्याचं या व्याल वगैरे तुम्हाला दाखवतो मी. आणि रताळा लावल्या ती आणि आता हे महाशिवरात्र महाशिवरात्रीच्या वेळेला रताळा काढणार आहे ती. सुरेश बापा, शिवरात्र आली की त्याच्यानंतर हे रताळ काढली जातात आणि मग त्याचा व्यालचं यालांचा सेल केला जातो, विकले जातात याल. नाही कोणी नेले तर मग आमचं सुरेश भाऊच घेऊन येते एकटं घर. मग की ते हजार दोन हजार किती किती म्हणेल तेवढं पैसे द्यायचं दिलपा भाऊला आणि घेऊन जायचं याल घरी. आणि गोड असते तर रताळाची याल आमच्या शेरडा बी खात्यात. आणि आम्ही गेल्या वर्षी त्या वावरात रोटर घातला होता रताळ काढून नेल्यावर आम्ही अं, सांगतो तुम्हाला मित्रांनो, चार ते पाच वेळा त्यातली या अं, पाच सहा वेळा पाच सात रताळ गावलेले आम्ही वेचून खाली ते त्या वावरातली. जर खायला मिळेना शेळ्यासनी तर आम्ही आत्ताच ठरवलंय, जर खाया भेटेना तर हजार रुपये द्यायचं दिलपा भावला आणि दोघात याल घ्यायचं पाचशे पाचशे रुपयाला दोघांनी याल घ्यायचं आणि आपलं हिथं चारायचं ह्या वावरात, ते वावराच्या काड्या बाहेरच काढून चारायचं तिकडे शेरड्यासनी याल. म्हणजे शेळ्या बी गुबगुबीत राहते आता खाऊन आणि खायला चांगलं असतं ते यालाच याल रताळाचं. आता रताळा निघतील महाशिवरात्री. बघू शकता आमच्या दिलपा भाऊचा ह्यो रताळाचा प्लॉट आहे आणि या रताळाच्या प्लॉटकडे ना चाललोय आम्ही. अं, आणि ह्याच रताळाचा प्लॉट आता चोवीस पंचवीसला निघणार आहे. सव्वीस तारखेला अं, महाशिवरात्र असल्यामुळे तो लवकरच लॉट काढायला असं मला वाटतंय. आणि अं, माझी एक इच्छा झाली की त्यातलं एखादं रताळाचं फळ घ्यावं खायला. बघू बरं आता घेतो आधी केवढं झालंय ते बघू द्या. जर त्या दिलपा भावानी नाही तर महिला वहिनीने शिव्या दिल्या तरी चालतील का, तर मला भूक लागल्या लई बरं का मित्रांनो, भूक अशी मला लई लागल्या. बघतो एकुदं गावलं तर खायला घेतो, नाही गावलं तर नाही गावलं. मग आता त्याला काय करायचं. हे काय उकरतोय पण ते काय उकरत नाही, मला माती उकरण झाल्या नाही, लई कठीण रान आहे, आपल्याला काय उकरणार नाही. बघू द्या, हा निघाले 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 याक निघाले निघाले, पण ती काही निघणं झाले यात रुतलंय. होय गावलंय रताळ, काय लालग लालग दिसतंय, हेच रताळ आहे.
मला शिव्या दिल्या तरी देऊ द्या, मी सांगणार मी दोन याक रताळ काढून खाल्लंय तुमच्या वावरातलं आणि मित्रांनी दाखवायसाठी रताळे काढलं होतं यूट्यूबवर. रताळ मोडलंय आणि हे यूट्यूबला टाकणार आहे मी. त्याने काय मला आपल्या शिव्या द्यायच्या ते देऊ द्या. मी वहिनीला बी सांगणार, दिलपा भाऊलाही सांगणार, मी आपलं एक रताळ काढलं तर भूक लागलेलं खायला म्हणून. आणि यूट्यूब तुमच्या चॅनलला बी दाखवले की आमच्याकडे रताळ होलसेल दरात मिळणार आहे ती. जर तुम्हाला हवी असली तर ॲड्रेस तुम्हाला पाठवतो. Deva Marathi Vlog, Suryanshwadi, तालुका पाटण, जिल्हा सातारा. जर कुणाला रताळ लागणार असती तर ते आमच्याकडे दिलपा भाऊंकडे योग्य दरात मिळतील. एकोणतीस तारखेला, सॉरी सव्वीस चोवीस तारखेला किंवा पंचवीस तारखेला रताळ काढल्यानंतर मी तुम्हाला फो हे सांगतो, मॅसेज टाका, मी तुम्हाला सांगतो त्यांना संध्याकाळी विचारून रताळ कधी काढणार आहे ते. मित्रांनो तुम्ही बघू शकता माझ्या आता दोन रताळ तुकडा आहे ती आणि ते आता धुवायला पाहिजे, तर भरलं आहे चिखलानं, बॉटलमध्ये पाणी आहे, त्यानं धुणार आणि मी खाणार आहे. मला भूक लागली खूप जास्त. रताळाच्या दिलप्या भावाच्या वावरातल्या रताळ खायला दोन कामं एकदम होणार ती. दिलीप सर्जेराव सूर्यवंशी यांच्या देशपांड्यातल्या वावरात एवढी मोठी रताळ ते याच्यापेक्षा लांबडे असतील का, ते खूप जमिनीत असल्यामुळे अर्धच मोडले, अर्ध तसंच खाली राहिले. जर कुणाला हे रताळ वगैरे घ्यायची असली तर दिलीप सर्जेराव सूर्यवंशी यांच्याशी संपर्क साधा, का तर यांच्या देशपांड्याच्या वावरात रताळ केलेली मी तिथल्या जाग मोडून खाले. अशी कच्ची खायला खूप छान लागते ती, शिजवली अजून त्याच्यापेक्षा उत्कृष्ट लागणार आहे ती. मित्रांनो हे ध्यानात ठेवा. आता येत्या सव्वीस तारखेला महाशिवरात्र आहे. महाशिवरात्राला आमच्या सा महाशिवरात्राला आमच्या सासरवाडीची यात्रा असते बरं का मित्रांनो. तरी गणेवाडीला आज सर्व मित्रांना माझ्या सासरवाड्याला आमंत्रण देतो. गणेवाडीला समोरच्या का डोंगर मोठा आहे, त्या डोंगरातनं तुम्ही सगळ्यांनी आमच्या सासरवाडीच्या यात्रेला आहे बरं का. आणि मी काय जाणार नाही यात्रेला, का तर डोंगर आहे मोठा, मला काय चाल होत नाही. तुम्हाला जर चालत असली तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा मी येणार आहे असं, मग मी तुम्हाला घेऊन जाईन मित्रांनो. या व्हिडिओमध्ये जर माझं मित्रांनो कुठं जर चूक चुकीचा एखादा शब्द आला असला तर तो माझा मला परत करा. आणि माझ्या चॅनलवर जर कोण नवीन असला तर या चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी. मराठी.